लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील पहिलेच वातानुकूलित बसस्थानक हे नाशिक शहरात करण्यात आलेले असून या वातानुकूलित बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी संपन्न झालेला आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal, पालकमंत्री दादा भुसे, खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, राहुल आहेर, माजी महापौर सतीश कुलकर्णी, मनपा आयुक्त अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदीसह भाजपचे पदाधिकारी या सोहळ्यासाठी खास उपस्थित होते. आगामी सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या विकासाला गती देण्यात येणार असून निओ प्रकल्पाबरोबरच रिंग रोडचा प्रश्न देखील मार्गी लावू. महापालिका निवडणुकीत मी नाशिकला दत्तक घेण्याची घोषणा केलेली होती, परंतु त्यानंतर मला विरोधी पक्षनेता व्हावं लागलं. मात्र तरीही आज नाशिकमधील जी काही विकास कामं उभी राहत आहेत त्याचा निधी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीतलाच आहे, असं यावेळी fadnvis यांनी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मी आणि अजितदादा अशा तिघांच्या माध्यमातून आता सिंहस्थाच्या निमित्तानं नाशिकला भरघोस निधी देऊन या शहराचा चेहरामोहरा बदलवण्याचं काम केलं जाईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी याप्रसंगी दिलं.
दोनशे चार कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलंय. या दर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. मला दोन्ही करण्याची संधी मिळाली. आता ही गोष्ट वेगळी आहे की भूमिपूजनाला मुख्यमंत्री म्हणून आलो होतो, उद्घाटनाला उपमुख्यमंत्री म्हणून आलो, पण उपमुख्यमंत्री म्हणून आलो असलो तरी दोघांचं बळ सोबत घेऊन आलो.
भुजबळ देखील सोबत घेऊन आलो. गिरीश भाऊ कानात म्हणत होते की पहाटेचा शपथविधी झाला त्याच वेळेस भुजबळ साहेब सगळ्यांना घेऊन आले असते तर दोन अडीच वर्ष एवढं आपल्याला ताटकावून राहावं लागलं नसतं. पण आपल्याला गिरीश भाऊ आपल्याला त्रिमूर्ती तयार करायची होती ना, म्हणून त्याच्यामध्ये वेळ गेला. पण आज मला अतिशय आनंद आहे की एक मजबूत सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, एक काम करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे.
दरम्यान यावेळी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal तसेच नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पाठीशी उभं असलेलं आमचं खंबीर नेतृत्व, आम्ही म्हणू त्याला हो म्हणणारे, आम्ही सांगितला तेवढा निधी देणारे आणि नाशिकवर भरभरून प्रेम करणारे आपले आदरणीय देवेंद्रजी fadnvis यांच्या उपस्थितीमध्ये या वास्तूचं भूमिपूजन झालं होतं. मला नाशिककरांनो इथं सांगायला आनंद होतोय की महाराष्ट्र शासनाने या वास्तूसाठी चौदा कोटी रुपयांचा जो निधी उपलब्ध करून दिलाय आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या, वाहन चालकांच्या आणि वाहकाच्या काय समस्या असतात हे चित्र मला घरामधून माहिती होतं. माझ्या माहितीप्रमाणे या महाराष्ट्रामधली पहिली इमारत असेल, त्याला आपण भरभरून मला निधी दिला, त्याबद्दल मी सर्व नाशिककरांच्या वतीने आपले मनापासून आभार मानते. दीड वर्षापूर्वी याचं लोकार्पण झालं असतं, आपण तिन्ही आम्हा आमदारांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला, ज्याच्या माध्यमातून आज विविध विकास कामांचं लोकार्पण आमच्या राहुल भाऊ डिकलेंच्या मतदारसंघामधलं असेल की आमच्या आमदार सीमाताई हिरेंच्या मतदारसंघामध्ये असेल. साहेब, आज या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये आपण खूप मोठा निधी दिलाय, त्याबद्दल आपण छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी दिले. त्याचं काम मागच्या तीन महिन्यापूर्वी आपण जेव्हा कार्यक्रम गेला होता तेव्हा तुमच्याच माध्यमातून त्या कामाचं आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. सावित्रीबाई फुले महिला रुग्णालय ह्याच्या रखडलेल्या कामासाठी आपण परत मला एकोणतीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमच्या समस्त नाशिकच्या महिलांच्या वतीने मी तुमचे मनापासून आभार मानते.
अ, अतिशय सुंदर असं बसस्थानक जे आहे आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. खरं म्हणजे इथून पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण एस टी बससाठी नाही तर कुठल्या तरी विमानतळाचं जे टर्मिनल आहे त्याच्यामध्ये आल्यासारखं वाटतंय.
कुणाला सुद्धा दाखवला फोटो तर ते म्हणते कुठल्या तरी एअरपोर्ट जो आहे तो तयार होतो आहे आणि त्याचं हे जे आहे टर्मिनल आहे, एवढं सुंदर आहे. खरोखर सगळीकडे जे असंच सुंदर जे आहेत बस स्थानकं व्हायला पाहिजेत. अर्धी फी आपण अर्धी, अ, महिलांसाठी जे आहे भाडं जे आहे अर्ध आपण केलं, प्रवास करतात. आता मी जास्त वेळ घेणार नाही, पण या देवाने त्यांनी किती दाखवलं म्हणजे काय काय मला आठवतच नाही. जे जे मॉडेल्स वगैरे जे आहेत आपल्याला चांगले ते पाहायला मिळत आहेत.
दरम्यान राज्यातील पहिल्याच वातानुकूलित बस स्थानकाच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी यावेळी नाशिकसाठी अनेक आश्वासनं दिली. तसेच यावेळी fadnvis भाषण करण्यासाठी उभे राहिले असता ध्वनिक्षेपकाचा आवाज कमी होऊ लागला. प्रेक्षकांमधून आवाज कमी आवाज कमी अशी ओरड झाल्यानंतर तर fadnvis यांनी मिश्किलपणे हमारा आवाज कोण बंद कर सकता है असे म्हटले. तर आवाजाची दुरुस्ती करताच उपस्थितांनी जय श्रीरामच्या घोषणा देत परिसर दणाणून टाकला. संजय परमार, nashik news, Nashik.